आज नगरपालिका निवडणुकीसंदर्भात निकाल जाहीर झालेला आहे. असं तर आपण पाहताल की अमरावती जिल्ह्याच्या दर्यापूर नगरपालिकेवर काँग्रेसची एकाहाती सत्ता या ठिकाणी आलेली आहे. 24 नगरसेवकांपैकी 17 जागेवर काँग्रेसचे नगरसेवक या ठिकाणी निवडून आले आहेत. तर नगराध्यक्ष तब्बल 2500 मतांनी या ठिकाणी काँग्रेसचा नगराध्यक्ष निवडून आलेले आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी खासदार बळवंत भाऊ वानखडे. भाऊ, काय सांगाल, एक हाती सत्ता काबीज केली आहे, 2500 मतांनी नगराध्यक्ष निवडून आले.
या विजयाचं खरं श्रेय आहे ते इथल्या जनतेला, इथल्या मायबाप जनतेनं आम्हाला भरभरून आशीर्वाद दिला. त्यामुळे हा विजय एवढा मोठा प्रचंड मताचा विजय आणि एक हाती सत्ता हे खऱ्या अर्थानं लोकांचा आशीर्वाद, लोकांच्या आशीर्वादामुळे घडलं.
माजी नगराध्यक्ष भाजपाचे होते, त्यांनी विकास कामे नाही केले असा आरोप केला गेला, त्यामुळे मतदारांनी सुद्धा त्यांना नाकारलं.
नाही, जे काही आहे ते जनतेसमोर होतं. जनतेनं त्यांचा जो हिशेब आहे तो हिशेब चुकता केला, तो काही विषय नाही. आणि आता त्यावर बोलण्यासारखं काही नाही, कारण निश्चितच जनता ही सुजाण आहे आणि त्या पद्धतीने त्यांनी मतदान करून आम्हाला एवढ्या मोठ्या मतानं विजयी केलं.
रखडलेल्या विकास कामाला घेऊन, मुद्द्यांना घेऊन तुम्ही मतदारांपर्यंत पोहोचलेले होते. आता लोकांची अपेक्षा आहे की जे तुम्ही आश्वासन दिले ते पूर्ण होतील का?
निश्चित निश्चित, जे जे काही आश्वासन दिले ते ते पूर्ण होईल. मग वार्ड नंबर जो 10 आहे आमचा, 10च आहे ना तो? 10, तर वार्ड नंबर 10चे प्राधान्यानं जे काही कामं आहेत ते आम्ही करण्यासाठी सक्षम राहू.
नक्कीच, तर जे रखडलेले काम आहेत ते करण्याचा प्रयत्न करू, असा सुद्धा या ठिकाणी प्रतिक्रिया खासदार बळवंत वानखडे यांना आपल्याला दिली आहे. मी किरण उरे, Janvikas News, Daryapur.
कशावर?
एक मिनिट, बोलू बोलू. सध्या थोडा तिकडं. एक मिनिट वहिनी, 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 एक मिनिट इकडे. एक मिनिट, एक मिनिट सर, सर थोडा हात समोर घ्या सर. वहिनी, तुमचा हात मागे घ्या थोडा, थोडं मागे मागे. भाऊ दिसले पाहिजे बस. हा बस, बरोबर आहे. दादा, मोबाईल काढ दादा. सचिन, सचिन.
काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा. काँग्रेस.